वणी 20 किलोमीटर अंतरावरील वाहन चालकाकडून टोल वसुलीबाबत वारंवार वाहनचालक यांचे खटके उडत असताना या टोलनाक्यावर वाहतुकीच्या होणाऱ्या कोंडीला वाहनचालक वैतागले आहेत. वणी सापुतारा या 953 क्रमांकाच्या राष्ट्रीय महामार्गावर भूतकाळात अनेकदा टोलचालक आणि वाहनचालक यांच्यात वाद झालेले आहेत. 20 किलोमीटर अंतरावरील वाहनचालकांकडून टोल वसुली करण्यात येऊ नये यासाठी आंदोलने स्थानिक यांनी केलेली आहेत. त्यानंतर याबाबत वाहनचालकांना संघर्षानंतर दिलासा मिळाला आहे. तसेच केंद्रीय सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीन गडकरी यांनी राष्ट्रीय महामार्ग आणि एक्सप्रेस वे तत्सम मार्गावर प्रीपेड 3000त 200 फेरे म्हणजेच प्रति फेरा 15 रुपये असे आदेश पारित करून दिलासा दिला. दरम्यान पांडाणे टोल नाक्यावर कायम वाहतुकीची कोंडी ठरलेली आहे. यात काही स्थानिक लोकांचे अनेकदा वाद होतात. तसेच 4 लेन असताना 2च लेन सुरू ठेवल्याने वाहतुकीची कोंडी होते. वाहनचालकांना नाईलाजाने वाहने थांबवावी लागतात. त्यामुळे वेळ, इंधन आणि आर्थिक फटका बसतो. यामुळे वाहनचालक आणि टोलनाका व्यवस्थापन यांच्यात वाद होतात, वाहतूक कोंडी होते. याबाबत टोल व्यवस्थापनाचे मनोज पवार यांना याबाबत विचारणा केली असता टेक्निकल इश्यूमुळे अनेकदा 2च लेन वाहतूक ठेवावी असे उत्तर दिले. वारंवार होणाऱ्या टेक्निकल इश्यूचा त्रास वाहनचालकांना होतो. दरम्यान वणी सापुतारा या रस्त्यावर हेवी ट्रॅफिक असते. महाराष्ट्रातून गुजरात राज्यात मोठ्या प्रमाणावर भाजीपाला प्रतिदिन जातो. तसेच सापुतारा पर्यटनस्थळी या मार्गावरून वाहतूक लक्षणीय असते. तसेच गुजरात राज्यातून मोठ्या प्रमाणावर भाविक शिर्डी, नाशिक, त्र्यंबकेश्वर या मार्गाने जातात. त्यामुळे 24 तास या मार्गावर वाहतुकीची वर्दळ असते. त्यामुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी पांडाणे टोलनाका चारही लेन सुरू कराव्यात, जेणेकरून वाहतूक कोंडी टाळता येईल. तसेच वादविवादाचे प्रसंगही टाळले जातील असे राष्ट्रीय महामार्ग व्यवस्थापन ऑथॉरिटी यांनी याबाबत लक्ष द्यावे. तसेच वारंवार टोल वसुलीचा बदलत असलेल्या ठेकेदारांना याबाबत सूचित करावे अशी मागणी होते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.